नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. जुन्नर विधानसभेसाठी उद्या मतदान होणार आहे. प्रशासनानं जोरदार तयारी केली आहे. जुन्नर विधानसभेसाठी पंचरंगी लढत होत असून अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूण तीन लाख पंचवीस हजार सातशे चौसष्ट मतदार मतदान करणार आहेत. यामध्ये स्त्री आणि पुरुष मतदारांची संख्या जवळजवळ सारखीच आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघात एक लाख पासष्ट हजार तीनशे शहात्तर पुरुष मतदार आणि एक लाख साठ हजार तीनशे पंच्याऐंशी स्त्री मतदार असे एकूण तीन लाख पंचवीस हजार सातशे चौसष्ट मतदार आहेत. मतदान केंद्रावर एकूण सोळाशे पन्नास कर्मचारी, राखीव कर्मचारी दोनशे बेचाळीस, शिपाई कर्मचारी चारशे सत्तावन्न, पोलीस शिपाई तीनशे छप्पन्न यांची नेमणूक करण्यात आली आहे.
सर्व क्षेत्रीय अधिकारी कृपया आपले शिपाई कर्मचारी देखील या ठिकाणाहून घेऊन जा.
मतदान प्रक्रियेसाठी एक उपविभागीय पोलीस अधिकारी, छत्तीस पोलीस अधिकारी, तीनशे छप्पन्न पोलीस अंमलदार, दोनशे चौऱ्याऐंशी होमगार्ड, शहाण्णव C I S F company याप्रमाणे नेमणूक करण्यात आली आहे.
सेक्टर ऑफिसर्स आपले शिपाई कर्मचारी देखील घेऊन जा.
पोस्टल मतदानासाठी येणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी टपाली मतदानासाठी अकरा फॅसिलेशन केंद्र बनवण्यात आली आहेत. तसेच राखीव दोन टीम ठेवण्यात आल्या. यामध्ये एकूण पासष्ट अधिकारी व कर्मचारी काम करणार आहेत. तसेच मतदार यादीमध्ये नाव शोधायचं असल्यास वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे मतदार आपलं नाव पाहू शकतो. मतदान केंद्रापासून शंभर मीटर परिसरात मोबाईल आणण्यास मज्जाव आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या बारा ओळखपत्रांपैकी कोणतंही एक ओळखपत्र दाखवून मतदार मतदान करू शकतो. मतदान केंद्रावर किमान पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
अधिकारी क्रमांक चार, चला समोरचा एक रांगेतला या इकडं.
तर अशी केली आहे प्रशासनानं जुन्नर विधानसभेची जय्यत तयारी. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत रहा आवाज भारती.